Hi friend, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आज दिवस आहे संडे. सकाळचे वाजले आहे साडेआठ, सॉरी सॅटरडे आहे, कारण मुलं आज घरी असल्यामुळे असं वाटतं की संडेच आहे.
संडे सॅटर्डे.
तर आज आहे संडे आणि मी केलं आहे व्हिडिओला स्टार्ट. तर आता वाजले आहे सकाळचे साडेआठ होत आहे. मुलांची स्कूल असते तर मुलं स्कूलमध्ये गेली असती, पण आज आहे मुलं घरी आणि सोबत आहे टी व्ही सुरू. मिस्टर बाहेर काहीतरी मोबाईलवर बघत आहे आणि आयू खात आहे डोसा.
डोसा खतम झाला.
डोसा खात आहे तो एक. बघा, आयू खात आहे डोसा. शेवटचा एक घास उरलेला आहे आयूचा. त्याच्या पप्पांनी बाहेरूनच आणला तीन प्लेट, आयू पियू आणि त्यांच्यासाठी. मला काही आवडत नाही, त्याच्यामुळे मी काही खात नाही. बाकी घरचं काही खालचं होऊन नाही आहे. पियू गेली आहे वरती, इथे लाईट लावून दिसत असेल तर पियू आता वरतून पूर्ण साफ करेल आणि खालचं मग मी करेल. आणि किचन, स्वयंपाक बाकी सगळंच व्हायचं आहे. तर मी आता थोडीशी फिरून येते. आणि हे बघा घर, घराची हालत बेकार आहे. माझी आता चाय आहे, तर मी आता चाय पित आहे. तर माझं चाय व्हायचंच आहे. मी आता जस्ट उठली, थोडंसं जे काही काम होतं ते केलं आणि आता जस्ट चाय पित आहे मी. आणि चला आता मी बाहेर जाऊन चाय पिते. सगळ्यांचं नाश्ता पाणी झालेलं आहे, माझंच राहिलं. टी व्ही सुरू आहे, टी व्ही कोणी पाहत नाही. मी टी व्ही देते बंद करून. एक मिनिट, टी व्ही दिली बंद करून. तर चला आता आपण करून देऊया टी व्ही बंद आणि सोबत आता आपण जाऊया बाहेर, कारण मिस्टर आहेत छान झुलत आणि मलासुद्धा झुलायचं आहे. मस्त इथे म्हणजे इथे सकाळ सकाळी एवढे छान वाटतं आणि सकाळची वेळ आहे अगदी सात आठ वाजताची. आणि इतकं इथे म्हणजे झाडं आहे, समोरच छोटंसं गार्डन, मला जसं जमलं तसं. आणि इथे छानसा झुला लावलेला आहे, तिथे बसलं आणि समोर जो झाड आहे कडुलिंबाचा, त्याचा छान गारवारा येतो. आणि हा आहे नेक्स्ट डेचा व्हिडिओ. नेक्स्ट डे मी माझ्या मैत्रिणीकडे गेली होती, फ्रेंडकडे, कृतिकाकडे. तर त्या तिथे बसल्या आहे काकू, तिची आई आहे आणि ही आहे अश्विनी, आणखी एक फ्रेंड. तर आम्हाला जायचं होतं एका दुसऱ्या फ्रेंडकडे आणि तिच्याकडे काही ड्रेसेस आणले तिने, तर ते बघायला जायचं होतं आम्हाला. तर मग आता आम्ही सगळेजण जाणार होतो आणि सोबतच आणखी आणखी एक फ्रेंड येणार होती, तर त्याची वगैरे म्हणजे वाट बघत होतो आम्ही आणि मग सगळेजण मिळून एकत्रच जाणार होतो. इथे काकू वगैरे आहे आणि बेस्ट पार्ट म्हणजे इकडे ही आहे माही आणि सोबत आहे इकडे गुंजन आणि तिच्या काही फ्रेंड म्हणजे कृतिकाच्या मुली आहेत, तर माझ्याच मुलीसारख्या म्हणजे पियूसारख्याच. तर ह्या इथे यांच्या साईडला खूप सुंदर अशी मोकळी जागा आहे आणि तिथे या मुली आज सुट्टी असल्यामुळे छानसं इथे टेंट टाकून आपल्या घरातल्या घरात दोन्ही घराच्या मधोमध मस्तपैकी टेंट टाकून खेळत होते आणि त्या मला पण त्यांना खूप लहानपणीची आठवण झाली. आम्ही सुद्धा असंच खेळायचो. तर बघा त्यांनी कसं बांधलं आहे घर.
सरस्वती माताची आणि गुरुजीचे.
अच्छा, हे अच्छा हे जेवण,
माताजी welcome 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 beautiful. इकडे आम्ही पॉट बनवला. आई
पोरांचं जेवण. हे का चकना आहे का तो?
हे पॉट
अरे वा, पूर्ण घरच सजवलं आहे.
आणि इथं माताजीचे फोटो अंदर पोर्च आहे.
हां
हे एंट्रन्स आहे, हा घर आहे आणि अंदर पोर्च.
हां, अच्छा, हे बरं टाकून दिलं बेडशीटचं.
हम्म, इकडे झाड आहे. आम्ही खरं म्हटलं ना, झाड बघून आम्ही इथे बनवायचा फैसला करा, नाही तर आम्ही इथे नाही बनवलं असतं.
अच्छा अच्छा. नाही, ऊनही आहे ना तिथे, तिथे बरं आहे.
हम्म.
लिंबूचे झाड आहे वाटतं इथं.
हो.
हं. पोऱ्यांनी बनवला आहे टेंट.
माहिती आहे मावशी, आम्हाला कसं सुचलं?
हां. हं.
मी सगळ्यात पहिले आवडा खात होती, त्याच्याने मला ग्रीन कलर सुचला.
हां. हां.
मग मला ग्रीन कलरची झाडाची आठवण आली, तर मी इकडे आली माझ्या बेस्टीला घेऊन. ती माझी बेस्ट, ठीक आहे.
अच्छा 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 अच्छा. ही बेस्टी.
तर मी तिला घेऊन इकडे आली.
हां.
तर मग आता मला घास पण पाहिजे होती, गवत गवत तर होती, तर मी ग्रीन कलरची चटई टाकली.
हां. हां. अच्छा.
हा, मग चा आता मला वरती इतकी गु- अं, धूप आहे, म्हणून म्हणून मी नाही का सोचली वरती काहीतरी शेड पाहिजे, म्हणून मी ग्रीन कलरचा टेंट टाकून दिली आम्ही दोघांनी मिळून.
हां, धूप आहे. अशा प्रकारे घर बनवलं.
मग आमच्या जेवणाच्या सुविधा.
अच्छा, आता जेवण सुरू आहे यांचं. हे दोघं बसले आहे जेवण करायसाठी.
ही माझी बेस्ट फ्रेंड आहे. He is my best friend.
हं. Hi.
Hello.
तो माहीचा बेस्ट फ्रेंड. ओके. हीच का शीज?
ही मुलगा आहे.
नाही नाही, म्हणून मी तिला विचारतो हीच का शीज.
चलो,
ओके,
आम्ही इथे चप्पल काढतो. हो, व्यवस्थित चलो.
चलो.
अरे आईला नाही.
तर अशा प्रकारे बनवलं आहे मुलांनी टेंट. तर तुम्हाला कसं वाटलं तर नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करा. तर बाय बाय
बाय
बाय.
बाय.
तर चला फ्रेंड्स, मी याचबरोबर करते ह्या व्हिडिओला एंड. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. त्यासोबत लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करा. आणि खूप लहानपणीची आठवण झाली, कारण त्या दिवशी गुंजन जी आहे ती तो टेंट पाहूनच मला असं झालं की जाऊन आपण म्हणजे राहावं आणि तिथे छान खेळ खेळावे. तर खूप लहानपणीची आठवण झाली. आणि कोणी कोणी असे खेळ खेळले आहे तर नक्की कमेंट करून सांगा. आणि खरंच खूप छान वाटलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. तर बाय, भेटू अशा छानशा ब्लॉगमध्ये.